वाघवे तालुका पन्हाळा येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या दोनशे कार्यकर्त्यांनी आमदार डॉक्टर विनय कोरे सावरकर यांच्या उपस्थितीत जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश केला. नमस्कार, मी Jayashree Sonawane, Blue Storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी विनोद शिंगे यांच्याकडून. गेल्या दहा वर्षामध्ये आमदार डॉक्टर विनय कोरे सावरकर यांनी वाघवे गावासाठी सुमारे वीस कोटींची विविध विकास कामे मार्गी लावली आहे. त्या कामावर समाधान व्यक्त करत व पुढील विकासाच्या वाटचालीत सहभागी होण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या दोनशे कार्यकर्त्यांनी जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश केला. तसेच शाहूवाडी पन्हाळा तालुक्यात गट तट न करता सर्वांनी विकासासाठी एकत्र यावे असे आवाहन आमदार डॉक्टर विनय कोरे सावरकर यांनी केले आहे. तसेच या पक्षप्रवेशामुळे जनसुराज्य शक्ती पक्षाची ताकद अधिक बळकट झाली असल्याचे आमदार डॉक्टर विनय कोरे सावरकर यांनी यावेळी सांगितले. याप्रसंगी संभाजी गोविंद पाटील, शहाजी पांडुरंग पाटील, पांडुरंग वसंत मगदूम, धीरज राजाराम पाटील, मधुकर विभुते, रामचंद्र बापू पाटील, शामराव नारायण पाटील, सुनील शिवाजी पाटील, युवराज पांडुरंग पाटील, संजय माने, विष्णू कापसे, गणेश बाजीराव मगदूम, विजया गोविंद पाटील, धनश्री शशिकांत पाटील, मंगल रंगराव पाटील यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश केला. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.